अरे, तिकडे पण नाही जाणार, काय आहे वर जाव.
नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे गावाला आणि आज आहे आमच्या तुळशीचं लग्न. तर तुळशीचं लग्न ॲक्च्युली 3 तारीखला लागलं, पण आम्हाला दोषण असल्या कारणाने ते आमचं तुळशीचं लग्न लागलं नाही, तर 12 दिवस पुढे गेल्यामुळे आज आहे तुळशीचं लग्न. तर तुळशीचं लग्न पण आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये तुळशीचं लग्न कशा पद्धतीने लागतं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी अगोदर तयारी करावी लागते. तर तयारी करण्यासाठी एक दोन काट्या लागतात छोट्या आणि एक आंब्याचा माडा, एक गोडा एरंड म्हणून असतो तो एक लागतो, केळीचं पान आणि 4 करवल्या. आता करवल्या म्हणजे एक गेळ्याचं फळ असतं, त्याच्या काट्या असतात, त्या काट्या उभ्या कराव्या लागतात 4. त्यांना झेंडू वगैरे लावायचे असतात. ते मी तुम्हाला दाखवतो कसं असतं ते. तर मित्रांनो, ही आहे आमची तुळस, याची रंगरंगोटी झालेली आहे. हे बघा, हा पानांवाला ऊस आणला आहे आणि ह्या आहेत करवल्या. ह्या गेळ्याचं झाड असतं, त्याच्या फांद्या आहेत बघा, आणि ह्याला असे काटे असतात. हे बघा, ह्या काट्यांमध्ये हे झेंडूची फुलं लावायची, हे अशी सजवायची. असे 4 असतात या. ह्या 4 करवल्या सजल्या आहेत. हा गोडा वेरंड, छोटं झाड आणलं आहे आणि हा आंब्याचा माडा, 2 आंब्याचे माडे आहेत, हे कंपल्सरी लागतात आज तुळशीच्या लग्नाला. आणि एक ऊसाचं कांड. तर अजून खोला वगैरे तयार करायचं बाकी आहे. हे बघा आवळा, हा मुंबईवरून येतानाच मी घेऊन आलो. आवळा आहे, काठी आहे बेटाची आणि ही एक चिंच. चिंच कमी असल्यामुळे आपल्याला एक छोटंसं चिंच भेटलेलं आहे. ओके, तर आता रात्री आमच्या तुळशीचं लग्न लागणार.
तू पूजन करून धागो आणलं तू.
तर मित्रांनो, आता आमच्या तुळशीचे करवले वगैरे बांधायची सुरुवात झालेली आहे, तयारी झाली आहे. आता या हातामध्ये या करवल्या आहेत. आता ह्या 4 कोपऱ्याला करवल्या असे बांधणार. मग बांधल्यानंतर तुम्हाला दाखवतो परत मी. रांगोळ्या वगैरे काढून झालेले आहेत बघा.
आधी थांब तू, फोटो काढू नको.
<laughs> व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ.
आधी दाखव दे.
तर मित्रांनो, हे बघा, 4 कोपऱ्यात 4 करवल्या उभ्या राहिल्यात.
बस.
ही हल्ली बघा. हा. तर मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने तुळशीची सजावट करावी लागते लग्नाच्या अगोदर.
तर मित्रांनो, आता आमच्या तुळशीचं लग्न लागतंय बघा. सावधान.
स्वस्ति श्री गण नायका
डाव्या हातात उजव्या हातात तांदूळ घे.
मोरेश्वरं श्रीदिदं चिंतामणी स्तेउरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
दोनच म्हणतात ना रे. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा ग्रह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा विउभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान. सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. मोठे दो दकटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो, हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागुरी रुणझुणू, प्रेमे भरा नाचतो, ऐसा देव गणेश तो वधूवरा. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलो.
सावधान.
गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया.
अरे
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी.
लागली.
गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सहिता.
हे मी लाव.
कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न.
सावधान.
सुन, लवकर दुसरी लाव.
समीप नवरा.
चुप रे तू, व्हिडिओ बनवत आहे.
वागरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतस्पटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवर
एक तरी वाजलो.
सुन, लाव.
अरे वाजवा.
वाजंत्रे बहु गलबलान.
सावधान.
तिकडे लाव खाली. अरे तिकडे पण नाही जाणार, काय आहे वर जाव.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या कोकणात तुळशीची लग्न लागतात. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि prashant dhumal YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, good night.